गेल्या 5 दिवसांपासून माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS असलेले अंजना कृष्णा यांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर यामध्ये अनेक चर्चेंना उधाण आलं आहे. खरं तर यामध्ये कोण कुठं चुकलं आहे, आता यावर अनेकांनी तर्कवितर्क मांडण्यास देखील सुरुवात झाली आणि आहे. यामध्ये चहापेक्षा किटली गरम असलेले किंवा अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले असं ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे अमोल मेटकरी असतील किंवा मग सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील असतील, हे अजित पवारांच्या बचावासाठी उतरले असल्याचं दिसून आलं. खरं तर मुद्दा असा आहे की राजापेक्षा राजनिष्ठ होण्याची जी सवय आहे ती राजकीय कार्यकर्त्यांना आता जास्त आहे. यामध्ये उमेश पाटील यांनी काल एक पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेण्यात आली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं एक म्हणणं असं आहे की IPS Anjana Krishna ह्या कशा बेजबाबदार आहेत, त्या कशा उद्धट आहेत वगैरे वगैरे असा प्रचार अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलाय. यामध्ये उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये असंही बोलले की अंजना कृष्णा या कशा सिव्हिल ड्रेसमध्ये त्या ठिकाणी पोहोचले. खरं तर ते IPS अधिकारी आहेत, सिव्हिल ड्रेसवर त्यांनी येऊ नये किंवा वावरू नये असा कुठं नियम आहे? उमेश पाटलांना देखील याची कुठे कल्पना आहे का? पुढे असंही त्यांनी म्हटलं आहे की त्यांनी सरकारी वाहनाने आले नाहीत म्हणे. उमेश पाटील त्या ठिकाणी होते पाहायला. दुसरं असं की आमदार अमोल मेटकरी हे सातत्याने सांगतात की मी अजितदादांमुळे आमदार आहे आणि त्यांनी एक पत्र केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC ला ते पत्र देण्यात आलं. एवढे दिवस अमोल मेटकरी झोपले होते. काल अजित पवारांचा एवढा तिळपापड झाला म्हणून आता आठवलं का त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र किंवा त्यांच्या शिक्षणाचं प्रमाणपत्र? खरं तर हा अधिकार त्यांना आहे, पण टायमिंग जे आहे ते राजकीय आहे. हे कितपत योग्य आहे? एखाद्या नव्या नवख्या तरुण महिला पोलीस अधिकाऱ्याबद्दल बदनामी करण्यासाठी, तिच्याबद्दल संशय निर्माण करण्यासाठी अख्ख्या पक्षाची फौज कामाला लागते. यातूनच अंजना कृष्णा यांचं मानसिक छळ सुरू झालं असल्याचं दिसून येतं. मग यामध्ये उमेश पाटील सारखे लोक आघाडीवर असल्याचं दिसून येतं. आज अजित पवारांच्या गटाच्या नेत्यांनी केलं, उद्या भाजप करेल, परवा काँग्रेस करेल, नंतर शिंदे गट करेल. चाललंय का या महाराष्ट्रामध्ये? यांचा फोन आला, उद्या त्यांचा फोन येईल. अशा फोनमुळे अशा धाडसी कारवाई करण्यासाठी असे अधिकारी मागे पुढे पाहत राहतील. खरं तर अंजना कृष्णा यांचं चुकत असेल किंवा चुकलं असेल त्यांच्यावर ही कारवाई व्हायलाच पाहिजे असं देखील माझं मत आहेच. पण हे काय एवढी हॅरेसमेंट कशासाठी? याला सत्तेचा अहंकार म्हणतात. पण अजित पवार यांचा देखील कौतुक करावं लागेल.
कारण असं की अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले अशा पदाधिकारी फाट्याला मारून त्यांनी एक काल ट्विट केल्याचं देखील समोर आलं आहे. आणि ज्या काही गोष्टी घडल्या ते खरंच दुर्दैवच म्हणावं लागेल. अजितदादा नेहमी अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने बोलतात ते आपण याचे याआधीही पाहिलं आहे. मग ते कशा पद्धतीने तंबी देताना असो किंवा मग धमकी दिल्याचा देखील असो, आम्ही अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाही, पण काही अधिकारी देखील धोतळ्या तांदळासारखे देखील नाहीत हे तुम्हा आम्हाला माहीत आहेतच. पाहूया, आमचा नेता लय पॉवरफुल असं म्हणण्याची वेळ अशाच पदाधिकाऱ्यांवर आली आहे. आणि पुढे काय घडणार हेही येणाऱ्या काळात मग आम्ही माहिती देखील देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कुर्डुवाडी.